बीड लोकसभा निवडणुकीसाठी तिसऱ्या दिवशी एक उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती निवडणूक अधिकारी दीपा मुंडे यांनी आज शनिवार दिनांक वीस एप्रिल रोजी सायंकाळी साडेपाच वाजता दिली आहे. एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघामध्ये नामनिर्देशनपत्र सादर करण्याच्या आज तिसऱ्या दिवशी आज एक उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे. एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघातून आज भारतीय जवान किसान पार्टी पक्षाचे रामा खोटे यांनी उमेदवारी दाखल केली आहे. शुक्रवारी अकरा इच्छुक उमेदवारांना पंचवीस नामनिर्देशन पत्राचे वाटप करण्यात आले होते. आज तिसऱ्या दिवशी दिवसापर्यंत एकूण ऐंशी इच्छुक उमेदवारांना एकशे पंच्याऐंशी नामनिर्देशन पत्राचे वाटप करण्यात एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघासाठी आतापर्यंत चार उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. लोकसभा बीड मतदारसंघासाठी दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अधिसूचना जारी करण्यात आली होती. त्यानंतर दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस ही उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. तर सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी उमेदवारी अर्जाची छाननी करण्यात येणार आहे. एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख राहणार आहे. सोमवार दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे, तर चार जून रोजी मतमोजणी केली जाणार आहे. त्यामुळे निवडणूक आदर्श आचारसंहिता सहा जूनपर्यंत राहील. मात्र आज तिसऱ्या दिवशी एक उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हा निवडणूक विभागाच्या वतीने जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी दिली आहे.